रामराजा वनवासाला गेले, भक्तांना राहिलं, त्यांनी मौन धरून जर केलं असेल तर नामच केलं, आणि प्रगट केलं असेल तर भगवंताला प्रगट आणला. चौदा वर्षांनी भगवंताला आणायला जर कोणी कारण असेल तर भक्ताची भगवत भक्तीचे खरे कारण आहे. आणि ते ज्याने केलं ते तुम्ही सगळ्यांनी नामस्मरण करा, भगवंताला निष्ठा ठेवा, चोवीस तास सावधगिरीने बघा, भगवंत माझा पाठी काही भावना ठेवा आणि मला खरोखर मनापासून असली बात ना. आणि सत्य सत्य मी तुम्हाला सांगेन, यासारखा लाभ जगात कोणता नाही. व्यवहारात कधी कमी पडू नका, नाही दैनवाणी कधीच नसावं. आणि राजाचं वैभव तुम्ही भोगा, पण त्या वैभवात मी सुखी असं न म्हणता मी रामाचा आहे म्हणून सुखी आहे ही भावना ठेवून वागा. वैभव आज आहे उद्या नाहीसं होईल, वैभवात विश्वास ठेवू नका कधी. मी सांगतो का ना, मी रामाचा या भावनेत तुम्ही राहा, राम कल्याण करील हा माझा भरोसा ठेवा. सुखाने संसार करा. त्या सुखाने संसार व्हायला भगवंताची अत्यंत आवश्यकता आहे. ती भगवंताची आवश्यकता निर्माण होण्याकरता भगवंताचं नाम घ्या, राम कल्याण करील हा रामाचा आशीर्वाद घ्या आणि सुखाने या. बरोबर.